सर्वात अगोदर तुम्हा सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, मागील भाग जर तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये आपण बघितलं होतं की जर आपण रोपवेच्या मार्गाने किल्ले रायगडावरती गेलो तर आपल्याला राज दरबारपर्यंत किंवा जे राज सदर आहे तिथपर्यंत आपल्याला कोणकोणत्या ऐतिहासिक गोष्टी, कोणकोणत्या ऐतिहासिक वस्तू आपल्याला बघायला भेटतात. तर आजच्या भागामध्ये आपण प्रामुख्याने जेव्हा नगरखान्याच्या पुढच्या बाजूला आपण जातो तर तिथे आपल्याला होळीचा माळ लागतो. आता त्या होळीच्या माळाला होळीचा माळ का नाव पडलं असेल बरं, किंवा तिथे आपल्याला जी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघायला मिळते त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ हा खूपच भारी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. आणि व्हिडिओमधली जर माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. मित्रांनो, आपण जर कधी पायरी मार्गाने जरी किल्ले रायगडावरती गेलो ना, महादरवाजा बघतो, महादरवाजानंतर हत्ती तलाव आणि जेव्हा नंतर आपण होळीच्या माळावरती पोहोचतो. आता होळीचा माळ म्हणजे काय, तर तिथे गेल्यानंतर आपण बघतो की आपल्याला खूप सारा असा मोकळा एरिया बघायला मिळतो, सपाट असा परिसर बघायला मिळतो, त्यालाच होळीचा माळ असं म्हटलं जातं. म्हटलं जातं की महाराजांच्या काळामध्ये ह्या जागेवरती होळी पेटवली जायची. आता होळीचा सण हा किती प्रामुख्याने कोकणामध्ये साजरा केला जातो हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. आणि किल्ले रायगडावरती जेव्हा होळी पेटवली जायची होळीच्या माळावरती, त्यानंतरच जे आजूबाजूचे गाव आहे किंवा आजूबाजूचे किल्ले आहे त्यांवरती होळी पेटवली जात होती. त्या होळीमध्ये नारळ टाकले जायचं आणि ते नारळ जळत्या होळीमधनं जो कोणी बहादर बाहेर काढणं त्याला 1.25 किलो सोन्याचं कडं आणि मानाचा घोडा बक्षीस दिलं जायचं. आता मित्रांनो, असं करणार कोण, कोण करत असेल बरं? तर मी तुम्हाला सांगतो, ते करत होते फक्त छत्रपती संभाजीराजे. छत्रपती संभाजीराजांनी हे मानाचं बक्षीस जिंकलं होतं. असं म्हटलं जातं की या जागेला होळीचं माळ असं नाव पडलेलं आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला होता? 1674 मध्ये. आणि त्यानंतरही 300 वर्ष उलटून गेले होते तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतिमा पुतळा आपल्याला किल्ले रायगडावरती बघायला नव्हता भेटत. महाराजांच्या 300 वर्षीय जे राज्याभिषेक सोहळा आहे त्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांची जी प्रतिमा आहे, जी राजसदर आहे, तेथे 32 मन सोन्याचं सिंहासन होतं महाराजांचं, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा बसवली पाहिजे. त्यासाठी महाराष्ट्रामध्ये खूप सारे काही आवाज उठवायला लागले. राजसदरवरती छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा बसवण्यासाठी जी परवानगी मिळणार होती ती नाकारण्यात आली, परंतु होळीच्या माळावरती छत्रपती शिवाजी महाराजांची जी प्रतिमा आहे ती बसवण्यासाठी परवानगी देण्यात आली. तर तेव्हा मग निर्णय घेतला की छत्रपती शिवाजी महाराजांची जी प्रतिमा आहे ती होळीच्या माळावरती बसवणार म्हणून, आणि जी प्रतिमा आहे ती बनवणार, तर मग बनवणार कोण? तर ती प्रतिमा बनवण्याचं काम देण्यात आलं गणेश पाटकर आणि सहस्त्रबुद्धे यांना. आणि या शिल्पकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जी प्रतिमा आहे ती एकदम अचूक आणि खूप भारी पद्धतीने बनवली होती. आणि त्या प्रतिमेचं जर कधी वजनही बघितलं तर ते वजन जवळपास 600 ते 700 किलो इतकं होतं. तर मित्रांनो, हा प्रश्न नक्कीच तुम्हाला पण पडेल की एवढे वजनाची मूर्ती खालून वरती कशी आणणार, कारण पायमार्गाने पण जर कधी आपण बघितलं तर माणसाला जर कधी वरती चढून यायचं म्हटलं तर एकदम दमछाक होऊन जाते, आणि त्यातल्या त्यात 600 ते 700 किलो वजनाची मूर्ती कशी आणणार. आणि त्यावेळेस तर रोपवेची पण सुविधा नव्हती. तर मग त्यावेळेस असं करण्यात आलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांची जी प्रतिमा आहे जिला आज आपण बघतो तिला तुकड्यांमध्ये विभाजित करण्यात आलं आणि मग वरती तुकड्यांमध्ये आणल्याच्या नंतर त्या प्रतिमेला गॅस वेल्डिंगने जोडून ती प्रतिमा तिथे बसवण्यात आली होती. मित्रांनो, जर कधी आपण ती प्रतिमेच्या खाली जे अनावरण फलक आहे ते जर बघितलं तर ते बघून खरंच खूप भारी वाटतं, कारण त्या फलकावरती कोणाचेही नाव नाहीये किंवा किती निधी लागला ही प्रतिमा बसवण्यासाठी या कोणत्याही गोष्टीचा तिथे मेन्शन केलेलं नाही. आपण जर कधी प्रतिमेच्या ज्या अनावरण फलकावरती जर कधी बघितलं तर तेथे आपल्याला राजमुद्रेचा उल्लेख दिसतो. प्रतिपश्चंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदितः शहा सुनो शिवशैष्या मुद्रा भद्राय राजते. मित्रांनो, या राजमुद्रेचा अर्थ तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल आणि त्याच्याच खाली लिहिलेलं आहे श्रीमन महाराज शिवाजीराजे. मित्रांनो, ही थोडक्यात माहिती होती होळीच्या माळाबद्दल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आता पुढील जो भाग येणार आहे त्यामध्ये आपण जी बाजारपेठ आहे तिच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत आणि तिचे असले काही खूप काही वैशिष्ट्य आहे जे मी खात्रीने सांगतो की तुम्हाला सुद्धा माहित नसणार आहे. असली माहिती आपण बाजारपेठेची सुद्धा घेणार आहोत आणि जो हत्तीखाना आहे त्याबद्दल सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर पुढील व्हिडिओ सुद्धा तुम्हाला नक्कीच बघायचा आहे. परत एकदा सर्व शिवभक्तांना जय शिवराय.